राज्याच्या विविध भागात मुसळधार पाऊस पडतोय. मुंबई, ठाण्यासह कोल्हापूर, रायगड, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यातही पावसाचा जोर असून जनजीवन विस्कळीत झालं आहे. कोल्हापूर जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होऊन पूरस्थिती निर्माण झाली आहे. नदीकाठच्या गावांना सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे. पंचगंगा नदी धोक्याच्या पातळीजवळ पोहोचली आहे. राधानगरी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर वाढला असून हे धरण पूर्णपणे भरलं आहे. जिल्ह्यातल्या विविध तालुक्यातल्या 105 कुटुंबांचं स्थलांतर करण्यात आलं आहे. 65 मार्ग आणि 81 बंधाऱ्यांवर पुराचं पाणी आल्यानं निम्म्या कोल्हापूर जिल्ह्यातली वाहतूक ठप्प झाली आहे. कोल्हापूर रत्नागिरी महामार्गावरील शिवाजी पूल वाहतुकीसाठी बंद केला आहे. यामुळे जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा बंद झाला आहे. मुंबई शहरासह उपनगर तसंच ठाणे, नवी मुंबईत रात्रीपासून पावसाचा जोर कायम आहे. पावसाचा परिणाम रेल्वे वाहतुकीवर झाला असून तिन्ही मार्गांवरच्या उपनगरीय रेल्वे गाड्या 10 ते 15 मिनिटांच्या विलंबानं धावत आहेत. पाणी साचल्यानं अंधेरी सबवे वाहतुकीसाठी बंद केला आहे. मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या तलावांपैकी तानसा आणि त्यापाठोपाठ मोडकसागर तलावही पूर्णपणे भरून वाहू लागला आहे. यामुळे ठाणे आणि पालघर जिल्ह्यातल्या वैतरणा नदीकाठावरच्या सर्व नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. ठाणे जिल्ह्यातल्या शहापूर तालुक्यात भातसा नदीवरील पूल पाण्याखाली गेल्यानं गेल्या 3 दिवसांपासून 3 गावांचा संपर्क तुटला आहे. भातसा धरण 65% तर मोडकसागर धरण 91% भरलं आहे. त्यामुळे संबंधित गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर ठाणे जिल्ह्या शाळांना आज सुटी जाहीर करण्यात आली आहे. उल्हास नदीचं पाणी शिरल्यानं जलशुद्धीकरण केंद्र बंद झालं असून कल्याण पश्चिमेसह इतर काही भागांचा पाणीपुरवठा बंद झाला आहे. कल्याण मुरबाड मार्गावरील किशोर गावातून जाणाऱ्या रस्त्यावर पाणी आल्यानं दोन्ही बाजूची वाहतूक खोळंबली आहे. रायगड जिल्ह्यातही पावसाचा जोर कायम आहे. महाड तालुक्यात ठिकठिकाणी पाणी साचलं आहे. सावित्री नदीनं धोक्याची पातळी ओलांडली असून नागरिकांना दक्ष राहण्याच्या सूचना केल्या आहेत. हेटवणे धरणाच्या पाणी पातळीत 83% वाढ झाल्यामुळे धरणाचे 6 दरवाजे उघडण्यात आले आहेत. त्यामुळे प्रशासनानं नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. रोहा शहरात कुंडलिका धोक्याच्या पातळीवर वाहते, तसंच ठिकठिकाणी पाणी देखील साचलं आहे. गरज असली तरच नागरिकांनी बाहेर पडावं, अन्यथा घरातच थांबावं असं आवाहन प्रशासनानं केलं आहे. सुधागड तालुक्यात पाली ते वाकण रस्त्यावरील अंबा नदीचं पाणी पुलावरून जात असून या पुलावरील वाहतूक बंद करण्यात आली आहे.
पुणे ताम्हिणी घाटात दरड कोसळल्यामुळे हा घाट बंद ठेवण्यात आला आहे. पालघर जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे आज जिल्ह्यातल्या सर्व शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. नांदेड जिल्ह्यातला विष्णुपुरी प्रकल्प पूर्ण क्षमतेनं भरला असून धरणाच्या पाणलोट क्षेत्रात चालू असलेल्या सततच्या पावसामुळे प्रकल्पाच्या पाणी पातळीत वाढ होत आहे. यवतमाळ जिल्ह्यात पावसाची संततधार सुरूच आहे. बेंबळा प्रकल्पाचे 6 दरवाजे 50 सेंटीमीटरनं उघडण्यात आले असून बाभुळगाव, कळंब, राळेगाव, मारेगाव, वणी या तालुक्यातल्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. 5 दिवसांच्या विश्रांतीनंतर चंद्रपूरला आज पुन्हा पावसानं झोडपून काढलं. अंधारी नदीला अजयपूरजवळ पूर आल्यामुळे चंद्रपूर मूल गडचिरोली मार्ग बंद करण्यात आलाय. बामणी राजुरा मार्गावर वर्धा नदीचं पाणी पुलाला टेकलं आहे. येत्या 3 ते 4 तासात पालघर, रत्नागिरी, परभणी, अहमदनगर, धाराशिव, नांदेड, लातूर आणि सातारा या जिल्ह्यातल्या घाट परिसरात तुरळक ठिकाणी पावसाच्या जोरदार सरी पडण्याची शक्यता आहे.